आपला स्टार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया आधी सबस्क्राईब करा आणि मग बातम्या पहा. पालघर जिल्ह्याच्या दौऱ्यावर महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाचे सदस्य डॉक्टर गोविंद काले, डॉक्टर निलिमा सरप लखाडे आणि ज्योतिराम चव्हाण दिनांक 23 मे 2025 रोजी सकाळी पालघर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात पोहोचले. आयोगाचा दौरा पालघर जिल्ह्यातील काही जातींबाबत माहिती घेण्यासाठी होता. यामध्ये प्रजापती, कलवार, लबाना, बंजारा, भाविक गुरव, शैव गुरव, धाडी गुरव, सिंधी सोनार, दस आगरी आणि मीठ आगरी या जातींबाबत बैठक आणि चर्चा करण्यात आली. या ठिकाणी समाजाबाबत चर्चा केल्यानंतर प्रांत अधिकाऱ्यांकडून जात प्रमाणपत्रांबाबत सविस्तर माहिती घेण्यात आली. जात प्रमाणपत्र देण्यात होणाऱ्या विलंबाबाबत आयोगाने चिंता व्यक्त केली. या काळात प्रांत अधिकारी आणि तहसीलदार यांना चौकशी अंतर्गत अनेक प्रश्न विचारण्यात आले. आयोगाने स्पष्ट निर्देश दिले की जात प्रमाणपत्र देण्यात अनावश्यक विलंब होऊ नये. आयोगाने प्रांत अधिकारी आणि तहसीलदारांना आदेश दिले की छप्परबंद, फकीर आणि शहा जातीचे दाखले देताना सखोल पुरावांची चौकशी करावी. या महत्त्वाच्या दौऱ्यात आयोगाचे सदस्य डॉक्टर गोविंद काले, डॉक्टर निलिमा सरप लखाडे आणि ज्योतिराम चव्हाण उपस्थित होते. त्यांच्यासोबत पालघरच्या जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड, जात संशोधन अधिकारी, निवासी उपजिल्हाधिकारी आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी मंचावर उपस्थित होते. सुमारे 2 तास चाललेल्या या बैठकीत आयोगाने अधिकाऱ्यांशी प्रमाणपत्र प्रक्रियेबाबत चर्चा केली आणि असे लक्षात आले की अनेक वेळा प्रक्रिया जाणीवपूर्वक लांबवली जाते. आयोगाने याबाबत तीव्र नाराजी व्यक्त करत अधिकाऱ्यांना निर्देश दिले की प्रमाणपत्र वैधता प्रक्रियेत पारदर्शकता ठेवावी आणि वेळेवर कारवाई करावी. या बैठकीत रायगडहून आलेले कराडी समाजाचे अनेक नेतेही उपस्थित होते. दास आगरी आणि मीठ आगरी समाजातील लोकांनी जात वैधता प्रक्रियेत भ्रष्टाचाराच्या प्रकरणांचा उघड केला. विशेषतः असे मुद्दे मांडण्यात आले की जर कुटुंबातील एका सदस्याला वैधता मिळाली असेल तरीही उर्वरित सदस्यांना ती देण्यात जात संशोधन अधिकारी जाणूनबुजून विलंब करतात, ज्यामुळे भ्रष्टाचाराची शक्यता वाढते. इतकेच नव्हे तर आयोगासमोर पालघरच्या जात वैधता विभागातील एका अधिकाऱ्याचे नावही भ्रष्टाचाराच्या प्रकरणात उघड करण्यात आले. यावर आयोगाने तात्काळ लक्ष देत चौकशीचे आश्वासन दिले. आयोगाने सांगितले की अशा आणखी प्रकरणे असतील तर ती पुराव्यांसह आयोगासमोर मांडावीत. सभेमध्ये ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनचे पालघर जिल्हाध्यक्ष आशाद बी शेख देखील उपस्थित होते. त्यांनी त्यांच्या समाजाच्या चिंता आयोगासमोर मांडल्या. पालघरमध्ये आलेल्या सर्व समाज कार्यकर्त्यांचं स्वागत आयोगाचे अधिकारी श्री जोशी यांनी केले आणि त्यांना बैठकीत योग्य स्थान देण्यात आले. या दौऱ्यामुळे स्पष्ट होते की महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग सामाजिक न्यायासाठी गंभीर आहे आणि जात प्रमाणपत्र प्रक्रियेला पारदर्शक व उत्तरदायी बनवण्याच्या दिशेने ठोस पावले उचलत आहे. ही बैठक पालघर जिल्ह्यासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरू शकते, ज्यामुळे जात प्रमाणपत्र प्रक्रियेला गती व पारदर्शकता मिळू शकते. पाहत रहा आपला स्टार न्यूज बोईसर. पाड्यांतील आणि परिसरातील बातम्यांसाठी तसेच जाहिरातींसाठी स्टार न्यूजचे संपादक आसाद शेख यांच्याशी संपर्क साधा. त्यांचा मोबाईल नंबर 9890232401 आहे.